मी त्या मुलीला रोज पाहायचो ती मला खूप सुंदर दिसत होती पण आज मला कळत नाही का मी तिचा पाठलाग करू लागलो ती कुठेतरी जात होती आणि एकटीच होती माझा हेतू वाईट नव्हता मला फक्त ती काय करते हे जाणून घ्यायचे होते कारण मी तिला त्या अवस्थेत पाहिले होते त्यानंतर माझ्या जागी कोणीही नक्कीच तिच्या मागे गेले असते तिने स्वतःला मोठ्या चादरीत गुंडाळले होते ती खूप सावधपणे फिरत होती मी तिचा पाठलाग करतोय हे तिला माहीत नव्हते पण मी पोलीस असल्यामुळे कोणालाही फॉलो करण्यात मी चांगला होतो काही वेळाने ती एका झोपडपट्टी शिरली ती इथे काय करायला आली होती याचे मला आश्चर्य वाटले कारण माझ्या माहितीप्रमाणे या भागात भिकार आणि अशा छावण्या लावल्या होत्या या शिबिरांमध्ये काय घडले ते मला माहीत होते मला काळजी वाटू लागली की ती आत का गेली मला जाणून घ्यायचे होते की आत काय चालले आहे आणि जे घडत आहे ते इथे घडत असेल तर मला ते बाहेर आणायचे होते त्या मुलीशी माझे काही नाते नसतानाही माझ्या चुकांवर आघात झाल्यासारखे का वाटत होते तेच कळत नाही काही वेळाने ती बाहेर आली तिच्या हातात काहीतरी होतं जे तिने पदराखाली लपून ठेवलं होतं पण जे काही होतं ते थरथरत होतं आता मला आणखीनच आश्चर्य वाटले आधी मी तिच्या मागोमाग त्या छावणीत आलो होतो आणि आता तिच्या मागे मागे जात होतो ती राहायची ती जागा ती जागा आमच्या जेलच्या जा अगदी समोर होती आज मला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि मी जाऊन तिला विचारले तुझ्याकडे काय आहे तू तुझ्या पदराखाली कोणाला लपवले आहेस मला समोर पाहून ती पहिल्यांदाच घाबरली आणि तिची चादर काढली तेव्हा माझ्या तोंडातून एक किंकाळी निघाली आणि मी लगेच तिला हात कडी लावली का, कारण मला ती आता फक्त माझ्यासाठी हवी होती मला माहीत नव्हते त्या मुलीचे नाव काय ती आमच्या जेलच्या समोर एका छोट्याशा घरात राहायची ज्या खिडकीतून तिच्या घराचे दृश्य सहज दिसत होते माझी अनेकदा नाईट ड्युटी असायची आणि जोपर्यंत तिच्या छोट्याशा घरात लाईट चालू होती तोपर्यंत मला आतली दृश्य स्पष्ट दिसत होती माझे टेबल पडलेली जागा तिथून तिचं घर स्पष्ट दिसत होतं ती रस्त्याच्या पलीकडे राहायची आणि आमचा जेल रस्त्याच्या या बाजूला होता यावेळी मी अठ्ठावीस वर्षाचा होतो पण माझे अजून लग्न झाले नव्हते माझे नाव अभिजित राणा होते खरं तर माझं लग्न करायला कोणीच नव्हतं एके दिवशी माझ्या एका सहकारी मित्राने मला विचारले तू त्या मुलीकडे का बघत राहतोस मी म्हणालो आवडते तो म्हणाला की जर ती चांगली दिसत असेल तर तू तिला लग्नाचा मेसेज का नाही पाठवत ती खूप सुंदर आहे पण खूप गरीब देखील आहे मी म्हणालो की कि गरीबी किंवा श्रीमंती मला काही फरक पडत नाही मला एक छान आणि सुंदर मुलगी हवी आहे जी माझ्यासोबत सेटल होऊ शकते मी माझ्याशी एकनिष्ठ राहू शकते आणि मी ड्युटीवरून घरी गेल्यावर स्वतःच्या हाताने गरमागरम अन्न तयार करून माझ्यासमोर ठेवू शकते मला हॉटेलचे जेवण खाऊन कंटाळा आला आहे आताही ती मुलगी आमच्या डोळ्यासमोर होती जणू काही कामात व्यग्र आहे मला वाटले की कदाचित ती जमिनीवर बसून कपडे धुत असेल कारण तिचा फक्त तो चेहरा दिसत होता तिचं सौंदर्य असं होतं की कुणी तिच्याकडे पाहिलं तर दूर बघायला विसरायचं तिचे मोठे डोळे पातळ नाक पातळ गुलाबी ओट आणि तिचा रंगही खूप गोरा होता मी म्हणालो तिला लग्नाचा निरोप द्यायला हरकत नाही पण मला वाटतं की ती कदाचित एकटी राहत नसेल आणि तिचे वयही खूप लहान आहे अंदाजे ती सोळा सतरा वर्षाची असेल माझा मित्र म्हणाला त्या मुलीबद्दल ही चांगली गोष्ट आहे तरुण पत्नी खूप चांगली असल्याचे सिद्ध होते पती जे काही सांगेल ते ती स्वीकारते तिला सांसारिक गोष्टीची फारशी समज नसते त्यामुळे ती आपल्या पतीला अजिबात त्रास देत नाही आणि तिचे आयुष्य चांगले चालते मुलं लवकर झालीत तर मुलंही तरुण दिसतात आणि बायको सुंदर आणि तरुण राहते माझ्या मित्राला एक विचित्र तत्वज्ञान सांगताना पाहून मी थक्क झालो तसे त्याचे लग्नही एका तरुण मुलीशी झाले होते त्यामुळे तो त्याचा अनुभव माझ्यासोबत शेअर करत होता मुलीचे नाव असता एवढेच मला माहीत होते मला जाणून घ्यायचे होते की ती कोणासोबत राहते ती एकटी राहिली असती तर गोष्टी जरा अस्ताव्यस्त झाल्या असत्या पण तिच्यासोबत वडील भाऊ किंवा आई असते तर मी त्यांच्याशी तिच्या नात्याबद्दल बोलू शकलो असतो रस्त्यावर राहणारी ही गरीब मुलगी मला आवडली होती हे खूप विचित्र होतं पण ती खूप सुंदर होती तिला कोणीही पसंत करू शकले असते आणि मग माझे नाते कुठेही ठरवणारे नातेवाईकही नव्हते मला अशा मुलीशी लग्न करायचे होते जिला आधार मिळू शकेल आणि माझे घरही बसू शकेल मी पोलीस असल्यामुळे मला हे शोधणे फारसे अवघड नव्हते मला कळले की तिच्यासोबत कोणीही राहत नाही ती घरात पूर्णपणे एकटी राहते हे ऐकून मला थोडं आश्चर्य वाटलं आणि काळजी पण वाटली की ती एकटी कशी राहते ती कशी जगते आणि तिला एकटी राहण्याची भीती वाटत नाही का एवढ्या लहान वयाची मुलगी आहे ती एकटी कशी राहते मग मला वाटले घाबरायचे कशाला तिला काही प्रॉब्लेम असेल तर ती इथे येईल आम्ही पोलीस आहोत आम्ही तिला मदत करू हे फक्त आमचे काम आहे कदाचित आमच्या आधारानेच ती इथे एकटी राहिली असावी समोरच पोलीस स्टेशन आहे हे तिला माहीत होतं एके दिवशी संध्याकाळची वेळ होती मी एकटाच बसलो होतो ती काळी चादर पांघरून कुठेतरी जात असल्याचे पाहून माझ्या मनात काय आले की मी तिच्या मागे गेलो मला वाटले की दुसरे काही नाही तर मी फक्त तिच्याशी बोलेत नाही मलाही तिच्याशी एकांतात बोलावं असं वाटत होतं शेवटी तिच्या हृदयात काय आहे ती चालत राहिली आणि इकडे तिकडे पाहत होती चोरासारखे तिने स्वतःला मोठ्या चादरने गुंडाळले होते ती थी त्याच ठिकाणी जात होती जिथे ते लोक झोपडपट्टीत राहत होते आणि आम्हाला यापूर्वीही अशा लोकांच्या तक्रारी आल्या होत्या परिसरातील लोक म्हणाले होते हे लोक इथे चुकीचे काम करत आहे त्यामुळे तुम्ही या लोकांना इथून हटवा आणि आम्ही त्यांना नोटीस देखील पाठवली होती तेव्हा त्यांनी पाऊस पडण्यापूर्वी आम्ही येथून निघू असे सांगितले होते फक्त एक आठवडा वेळ द्या ते लोक तिथे चुकीचे काम करत होते कारण अशा लोकांकडे गमावण्यासारखे काही नाही ना आदर ना अपमान काही नाही पण ती त्यांच्याकडे का जात होती ती झोपडपट्टी शिरली तेव्हा माझे हृदय धस्त झाले तिने इतक्या घाणेरड्या ठिकाणी जावे असे मला वाटत नव्हते तिचाही या लोकांशी संबंध होता का जस जसा वेळ जात होता तसतसे माझ्या हृदयाचे ठोके वाढत होते दीड ते दोन तासांनी ती बाहेर आली आणि तिच्या छातीजवळ काहीतरी दाबून ठेवलं होतं ते एका चादरीत लपवले होते पण ती गोष्ट जी काही होती ती थरथरत होती आता ती परत तिच्या घराकडे निघाली होती तिची अवस्था खूप वाईट वाटत होती जणू तिला एक पाऊलही टाकणे अवघड आहे ती तिची सर्व शक्ती वापरून चालत होती पण खूप आजारी दिसत होती आणि मी पण तिच्या मागे जात होतो मला तिच्या घरात शिरून तिला विचारावं असं वाटलं की ती इथे काय घ्यायला गेली होती पण तिला विचारायचा कुठला अधिकार काही वेळाने तिच्या घरातून विचित्र आवाज येऊ लागले ती कोणाशी तरी बोलत होती मला आश्चर्य वाटले की ती कोणत्या कथांबद्दल बोलत होती कारण ती एकटेच राहत होती मी फक्त तिच्याकडे जाण्याचा विचार करत होतो की मला फोन आला ही माझी कर्तव्याची वेळ होती आणि मला जाणे आवश्यक होते म्हणून मी हे प्रकरण इथेच अपूर्ण टाकून निघालो सकाळी आस्ताला पाहिलं तर पायाखालची जमीनच निघून गेली होती तिच्या हातात एक मूल होतं पूर्वी ती नेहमी स्वतःला काळ्या चादरीत गुंडाळून ठेवायची त्यामुळे ती गरोदर आहे आणि हे मूल नवजात आहे हे मला आधी माहीत नव्हते आणि याचा अर्थ ते तिचेच मूल आहे की तिने कुठून तरुण उचलले आहे शोधण्यासाठी मी झोपडपट्टीच्या दिशेने निघालो ती रात्री इथे काय करायला आली होती थोडी चौकशी केल्यावर कळले की इथे एक स्त्री राहते जी महिलांना बाळणपणात मदत करते आणि हे काम अगदी नामपात्र रकमेत करते ती म्हणाली की हो रात्री एक मुलगी आली होती ती साधारण सोळा सतरा वर्षाची होती तिची तब्येत खूपच खराब होती मी तिला मदत केली त्या बदल्यात तिने मला काही पैसे दिले मी म्हणालो की हे सर्व करण्याचा अधिकार तुम्हाला आहे मग ती म्हणाली की अधिकार मिळणे हा तुमचा अधिकार आहे साहेब आम्ही फॅमिली मिडवाईफ आहोत हे काम आम्ही करतो आणि मग जो आपल्या जवळ येतो तो, तो पूर्वीपेक्षा अधिक असहाय्य आणि गरीब असतो आम्ही ही त्यांना थोडेफार पैसे देऊन मदत करतो तुम्ही एखाद्याला मदत केली तर ती वाईट गोष्ट आहे का काही पाप आहे का ती बाई माझ्यासमोर उभी राहिली आणि वकील असल्यासारखे प्रश्न विचारू लागली माझ्याकडे तिच्या प्रश्नांची उत्तरे नव्हती कारण ती काही पाप करत नव्हती मी परत आलो पण मला कळलं की ते मूल आस्ताचं होतं पण मला आश्चर्य वाटले ती एकटीच राहत होती आणि इतकी लहान होती मग इतक्या लहान वयात ती आई कशी झाली जणू माझ्या मनातला कोलाहल मला समजला होता सर्व इच्छा पूर्ण झाल्या मला तिला माझी बायको बनवायची होती तिला साहेबांची बायको म्हणता येईल असा आदर मला द्यायचा होता पण हे काय तिने एकटे राहताना एका मुलाला जन्म दिला म्हणजेच ते तिचे अनैसर्गिक अपत्य होते आता ती सकाळी सर्व मुलांना घेऊन कुठेतरी जायची मी तिच्या मागे गेलो तेव्हा कळलं की ती फळ बाजारात जाते आणि तिथे ती फळे ठेवण्याचे काम आणि टोपलीतून बाहेर काढण्याचे काम करते या कामासाठी तिला खूप कमी पैसे मिळतात आणि काही फळे खायला मिळतात पण यातच ती तिचे उदरनिर्वाह करते हे सर्व माझ्यासाठी विचित्र होते तिचे सर्व मुलांवर प्रेम होते छातीशी धरून ती मुलांसोबत खेळत होती मुलांच्या चे चेहऱ्याकडे पाहून तो मुलगा असल्याचे स्पष्ट झाले एक दिवस माझ्या मित्राने मला विचारले मग तू त्या मुलीबद्दल काय विचार करत होतास तू कधी नाते पाठवत आहेस मी म्हणालो सोड मित्रा दुसऱ्या विषयावर बोल तो म्हणाला का मी बोललो मला फक्त या विषयावर बोलायचे नाही वेळ जाऊ लागला आमचे काम असे होते की दिवस ना रात्र हे कळत नव्हते पण मी एक गोष्ट लक्षात घेतली होती की आस्ताने काही दिवसापासून पांढरी चादर घालणे बंद केले होते पण आता तिने पुन्हा काळी चादर घालायला सुरुवात केली होती एके दिवशी आम्ही जेवण ऑर्डर केले आणि काही अन्न शिलक होते माझा मित्र अन्न बाजूला टाकू लागला मी म्हणालो काय करतोय तो, तो म्हणाला मित्रा आता हे अन्न कोण खाणार हवामान देखील गरम आहे ते थोड्याच वेळात खराब होईल माझ्या मनात एक गोष्ट आली मी म्हणालो मला खायला द्या मी जेवण एका पिशवीत टाकले तो म्हणाला कुठे चालला आहेस मी म्हणालो नंतर सांगेन मी ते जेवण आस्थाच्या घराकडे नेले बरं तिला घरी बोलावणं योग्य नव्हतं ती फक्त एक छोटी खोली होती आत तिने एक छोटेसे स्वयंपाकघर बनवले होते एका बाजूला काही भांडी पडल्याचे दुरूनच दिसत होते मी मुख्य दरवाजा ठोठावला दरवाजासमोर एक फाटलेला पडदा होता ती म्हणाली कोण तिचे आवाज ऐकून माझे हृदय आवाज करू लागले मला एक विचित्र अनुभूती आले कदाचित आयुष्यभर हा आवाज ऐकायचा माझा हेतू होता मी म्हणालो तुमच्यासाठी जेवण आणले आहे मी बोलत असतानाच मुलाच्या रडण्याचा आवाज येऊ लागला तिने पडद्यामागून हात पुढे केला आणि अन्न पकडण्याचा प्रयत्न केला मी तिच्या हाताकडे पाहिले तिचे अतिशय सुंदर दुधाळ पांढरे रंगाचे हात होते ती एक सडपातळ आणि सुंदर मुलगी होती अशी मुलगी जी प्रत्येक पुरुषाच्या स्वप्नात येते आणि जिला प्रत्येक पुरुष आपली पत्नी बनवण्यास तयार असतो पण यावेळी ती खूप अशक्त होती तिचा हात पूर्णपणे कोरडा पडला होता हाडे बाहेर स्पष्ट दिसत होती मी जेवण तिच्या हातात दिले ती म्हणाली धन्यवाद तिथून परत येत असताना पुन्हा मुलाच्या रडण्याचा आवाज आला आणि आस्ताचा आवाजही आला त्याची तब्येत बरी नसल्याचे दिसत होते उघड गोष्ट आहे ती म्हणाली की हे निश्चित केले पाहिजे तिने स्वतःची काळजी घेतली नाही नेहमी मुलांसोबत बिझी होती मी तिला येताना पाहिलं माझी तिच्यावर नेहमीच एक नजर असायची एके दिवशी एक माणूस आमच्याकडे आला तो म्हणाला रस्त्याच्या पलीकडची ही जागा माझी आहे मला त्याच्यावर प्लाझा बांधायचा आहे पण काही गरीब लोक इथे राहतात आणि त्यांनी घरे बांधली आहेत मला न्यायालयाकडून आदेश घ्यायचा आहे जेणेकरून मी ही घरे पाडू शकेन याच ठिकाणी आस्था देखील राहत होती मी म्हणालो मी तुझे काम करू शकत नाही तो म्हणाला बघा सर मी लांबून आलोय आता गेलो तर पुढच्या महिन्यातच येऊ शकतो मी म्हटलं ते घर पाडलं तर ते लोक कुठे राहतील मी तुझ्यासाठी हे काम करू शकत नाही जागा रिकामी करून पुन्हा पुढच्या महिन्यात येईल असे सांगून तो माणूस निघून गेला आस्ताशी माझे विचित्र नाते होते मला नेहमीच तिची काळजी वाटायची तिने अवैध मुलाला का जन्म दिला असा मनातल्या मनात तिचा राग आला आणि आजकाल तिचं वागणं बघून ती पुन्हा आई होणार आहे असं वाटलं पण मला आश्चर्य वाटले की मी त्या घरात कधीही एकही माणूस जाताना पाहिला नाही बऱ्याचदा माझ्याकडे रात्रीची ड्युटी होती आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे माझी नजर तिथेच असायची मग हे सगळं कसं होतं आणि मग जे वाटले होते तेच झाले माझा अंदाज बरोबर निघाला तिचे पहिले मूल जगात येऊन एक वर्षही झाले नव्हते आणखी एक मूल तिच्या मांडीवर आले त्यावेळी तिने मुलीला जन्म दिल्याने ती खूप आनंदात होती तीही तिची खूप काळजी घेत होती तिने आपल्या मुलांची खूप चांगली काळजी घेतली ती त्यांना छान कपडे घालायची पण स्वतःकडे जुने फाटलेले कपडे होते मला प्रश्न पडतो की तिच्याकडे तिच्या मुलांचा सांभाळ करण्यासाठी आणि त्यांचे छंद पूर्ण करण्यासाठी इतका पैसा कुठून येतो पण ती स्वतःच अशा बिकट अवस्थेत का जगते एवढ्या वाईट परिस्थितीतही एवढी आनंदी असलेली मुलगी मी याआधी पाहिली नव्हती अनेकदा तिच्या मुलांचे आवाज ऐकू येत होते तिचं त्यांच्यावर खूप प्रेम होतं कधी ती माय लव म्हणायची तर कधी माझी मुलं माझं आयुष्य म्हणायची आत कोणी आहे की नाही हे पाहण्यासाठी मी कोणत्या ना कोणत्या बहाण्याने तिचे ऐकण्याचा प्रयत्न करायचो पण मला तिथे एकही माणूस दिसला नाही एके दिवशी जेव्हा मी आस्थाला पाहिले तेव्हा मला तिची अवस्था पाहून खूप वाईट वाटले तिचे कपडे एका बाजूने फाटलेले होते काहीतरी विचार करून मी बाजारातून एक सूट विकत आणला आणि चप्पलची जोडी पिशवीत टाकून तिच्या घराकडे निघालो दार ठोटावले आस्था म्हणाली कोण मी म्हणालो त्या दिवशी तुझ्यासाठी जेवायला आणलेला माणूस आज मी तुमच्यासाठी काही कपडे वगैरे घेऊन आलो आहे ती म्हणाली तुमचे खूप खूप आभार पण मी कोणाकडून दिलेली वस्तू घेत नाही मी म्हणालो तुमचा गैरसमज झाला आहे ही भीक नाही जर तुम्ही ही गोष्ट ठेवली तर मला आनंद होईल आणि ही सामग्री तुम्हाला उपयोगी पडेल यावेळी ती पडदा काढून माझ्या समोर आली कदाचित मला कोण मदत करत आहे हे तिला पाहायचे होते पण जेव्हा मी तिला पाहिलं तेव्हा माझे हृदय खूप दुखले कारण ती खूप आजारी होती मी मोठी बॅग तिच्या दिशेने वाढवली ती म्हणाली खूप खूप धन्यवाद मी तिच्या मागे नजर टाकली तिच्या घरात एक खाट होती आणि कदाचित ती दोन्ही मुलांसह त्यावर झोपायची एक छोटेसे स्वयंपाकघर आणि स्नानगृह होते त्याशिवाय त्या, त्या खोलीत एक तुटलेली खुर्ची होती ज्यावर तिने काही कपडे ठेवले होते कपड्यांच्या ढिगाऱ्यावर लहान मुलांचे कपडे आणि डायफर इत्यादी ती मुलांच्या वस्तू कशा विकत घेते हे माहीत नाही दोन्ही मुलांचा खर्च ती कशी भागवत होती मुलांसाठी असलेल्या दुधाच्या पाकिटासाठी पैसे कुठून आणले कदाचित तिने जे काही कमावले ते मुलांच्या वस्तू विकत घेण्यासाठी वापरले असतील ती म्हणाली तुमचे नाव काय मी म्हणालो माझे नाव अभिजित आहे मी समोरच्या पोलीस स्टेशनमध्ये काम करतो तुम्हाला काही समस्या असल्यास तुम्ही मला सांगू शकता मला तुमची मदत करण्यात आनंद होईल ती म्हणाली तुला माझी मदत का करायची आहे मला अविवाहित अव मुलगी समजून माझा फायदा घ्यायचा आहे मी म्हणालो असे काही नाही मी तशी व्यक्ती नाही मी तुम्हाला मदत करायला आलो आहे आता ती जे बोलली ते बोलल्यावर ती थोडीशी लाजली ती म्हणाली मला माफ करा खरं तर मी एकटीच राहते त्यामुळे अशा गोष्टींचा विचार करत राहते मी म्हणालो तुम्हाला घाबरवायची काही गरज नाही जर तुम्हाला काही अडचण असेल तर कृपया मला कळवा मी तुम्हाला मदत करण्यास तयार आहे ती म्हणाली मला कुणीही मदत करू शकत नाही असे बोलून ती परत आत गेली आणि मला इथे उभे राहणे योग्य वाटले नाही आता मी आत जाऊन तिला हे विचारू शकत नव्हतो की मला संपूर्ण गोष्ट सांग मला संपूर्ण गोष्ट सांग तुला काय अडचण आहे तुला कोणी मदत का करू शकत नाही फक्त स्वतःला गप्प केले आणि परत आलो असे दिवस केले आणि तिची प्रकृती पुन्हा बिघडू लागली माझ्या लक्षात आले होते की ती आई होणार होती ती स्वतःला काळी चादर घालून स्वतःला चांगले गुंडाळते कदाचित ती आई होणार आहे हे लोकांना कळू नये म्हणून तिने स्वतःला लपवून ठेवले असावे यावेळीही तिने पुन्हा काळ्या चादरीने स्वतःला झाकून घेतले होते आणि मला आश्चर्य वाटले कारण जर हे तिचे तिसरे अपत्य असेल तर ही मुले कुठून आली हे मला अजून कळू शकले नाही ती चारित्रहीन मुलगी होती का ती इथे काहीतरी चुकीचे काम करत असे पण मला तिची काहीच खबर मिळाली नाही आणि दुसऱ्या दिवशी मी जे पाहिले ते पाहून माझा आत्मा हादरला तिच्या घराबाहेर एक भली मोठी गाडी उभी होती मला काळजी वाटू लागली कारण मोठमोठ्या वाहनांमध्ये कसली माणसं असतात हे आम्हा पोलिसांना नाही कळणार तर कुणाला कळणार नक्कीच काहीतरी गडबड असेल मग वाटलं की ती गाडी तिथे तशीच उभी असेल याचा अर्थ त्या गाडीच्या ड्रायव्हरचा आस्थाशी काही संबंध असू शकतो माझ्या मागे कोणी नव्हते त्यामुळे मी नाईटची ड्युटी सहज करू शकलो एवढ्या दिवसातही मी नाईट ड्युटीवर होतो तेव्हा एके दिवशी तिच्या घरातून किंचाळण्याचा आवाज आला मी पूर्णपणे काळजीत पडलो मला लगेच जाऊन तिला मदत करायची होती आणि ते माझे कर्तव्य होते कारण ती वाईटरित्या किंचाळत होती पण तरीही मला थोडी काळजी वाटत होती की काय होईल तरीही मी हळूहळू तिच्या घराकडे जाऊ लागलो तिच्या ओरडण्याचे आवाज अजूनही ऐकू येत होते दारापाशी पोहचताच कदाचित तिला बाहेर कोणीतरी आहे असे वाटले असावे ती म्हणाली कोण आहे मला हे नको होतं तिला माझ्याबद्दल काहीतरी वेगळंच वाटलं की कदाचित मी बाहेर उभा राहून तिचं सर्व काही ऐकत होतो आणि शो पाहत होतो म्हणून मी पटकन आज शिरलो मी म्हणालो हो मीच आहे समोरचे दृश्य पाहून मला आश्चर्य वाटले तिला खूप वेदना होत होत्या तिची दोन्ही रडत होती ती पुन्हा मुलाला जन्म देणार असल्याचे स्पष्ट झाले हे पाहून मला थोडे आश्चर्य वाटले त्याच काळाच्या आदरीत तिने स्वतःला गुंडाळले होते मी म्हणालो काय झालं आहे ती म्हणाली मला खूप त्रास होतोय मला डॉक्टरकडे घेऊन जा मी म्हणालो ठीक आहे मी माझी गाडी काढली मी घाबरलेल्या अवस्थेत होतो आणि या घाबरलेल्या अवस्थेत मी तिला जवळच्या रुग्णालयात नेले हे रुग्णालय खाजगी होते इथले लोक मला चांगले ओळखत होते डॉक्टरांना समजले कदाचित मी विवाहित आहे आणि आस्था माझी पत्नी आहे मी दोन्ही मुलांना एका नर्सकडे सोपवले मुलांची प्रकृतीही बरी नसल्याचे त्यांनी सांगितले तिने मुलांना दूध वगैरे पाचले आणि आस्थाची काळजी घ्यायला सुरुवात केली काही वेळाने डॉक्टरांनी मला खुलीत बोलावले तो म्हणाला ही तुझी कोण आहे मी डॉक्टरांना स्पष्टपणे सांगितले की मला असे काही वाटत नाही पण मी तिला मदत करत आहे तेव्हा डॉक्टर म्हणाले तुम्ही खूप चांगले केले आहे कारण तिची प्रकृती खूप वाईट आहे ती तरुण आहे वर हे तिचं तिसरं अपत्य होतं डॉक्टरांचे होते ऐकून मला धक्काच बसला मला आश्चर्य वाटले डॉक्टर म्हणाले की होय तो आम्ही त्या मुलाला वाचवू शकलो नाही अशक्तपणामुळे तिच्या बाळाचा गर्भातच मृत्यू झाला आम्ही ते स्वच्छ करून बाहेर फेकले आहे अखेर त्या मुलांचा बाप कोण त्याला फोन करा आणि समजावून सांगा की एवढ्या लवकर मुलांना जन्म का देता किमान आपल्या पत्नीची काळजी घ्या मी म्हणालो की मला तिच्या नवऱ्याबद्दल काहीच माहिती नाही फक्त तिच्या तब्येतीची काळजी घ्या आणि तुम्हाला काही हवे असेल तर मला सांगा मी घेऊन येईन डॉक्टरसुद्धा थोडे आश्चर्यचकित झाले त्यांना समजले होते की प्रकरण काहीतरी वेगळे आहे असे वाटते पण मी पोलीस असल्यामुळे ते मला काही बोलू शकले नाही त्याने मला एक यादी लिहून दिली आणि लि। मुलांचे काही सामानही होते तिची तब्येत बरी होईपर्यंत इथेच ठेवायला सांगितलं होतं मी घरी आलो पण सकाळी हॉस्पिटलमध्ये गेल्यावर हॉस्पिटलच्या लोकांनी मला एक विचित्र बातमी सांगितली तो म्हणाला अवघ्या दोन तासांनी ती आपल्या मुलासह हो येथून निघून गेली आम्ही तिला थांबवत राहिलो तिनेही तुझ्याबद्दल सांगितले की तू जायला नकार दिला होतास पण ती मान्य झाली नाही आणि तिथून पळून गेली जणू इथून निघालो नाही तर काय संकट येईल कुणास ठाऊक असे तिला वाटले मी म्हणालो आणि तुम्हाला काहीतरी असे दिसले का की ज्यामुळे तुम्हाला संशय येईल डॉक्टर हो म्हणाले तिच्याकडे मोबाईल होता आणि जाण्यापूर्वी तिने कुणाशी तरी बोलली होती मला खूप आश्चर्य वाटले पण ती कुठे गेली असेल हे मला माहीत होते म्हणून मी तिच्या घरी गेलो पण समोरचे दृश्य खूप विचित्र होते कारण ती पांढऱ्या रंगाची गाडी तिच्या घराजवळ उभी होती आस्ताला त्या गाडीत बसवणारा आणि तिथून घेऊन जाणारा कोणीतरी माणूस असल्याचं मी पाहिलं आस्ताला त्या माणसासोबत जायचे नव्हते त्या माणसाने तिला बळजबरीने पळवून नेले होते मी लगेच गाडीच्या मागे लागलो गाडी एका मोठ्या बंगल्याजवळ थांबली पण त्या माणसाने आस्ताचा हात धरून आत घेण्यास सुरुवात करताच मी त्याला पकडले मी त्या माणसाला चांगले ओळखत होतो तो एक मोठा तस्कर होता पण त्याच्या विरोधात आम्हाला कोणतेही साक्षीदार किंवा पुरावे सापडले नाहीत त्यामुळे तो आतापर्यंत कायद्याच्या हाताबाहेर होता तो माणूसही मला पाहून आश्चर्यचकित झाला आस्था योग्य वेळी ओरडू लागली ती म्हणाली की त्याने मला जबरदस्तीने आणले आहे माझी मुले माझ्याकडून हिसकावून घ्यायची आहे मी त्याला माझ्या मुलांना देणार नाही तुम्ही मदत करणार म्हणालात तर कृपया मला मदत करा मला येथून बाहेर काढा तो माणूस ओरडत राहिला पण मी त्याचे ऐकले नाही आणि आस्थाला तेथून नेले आणि मग आस्थाने मला सांगितले की ही मुले त्याच माणसाची आहेत मी खूप गरीब मुलगी आहे पण माझे सौंदर्य माझ्या आयुष्याचे कारण बनले माझी आई त्या माणसाकडे काम करायची मी पण आईसोबत जायचे त्याची वाईट नजर माझ्यावर वळली होती माझी इज्जत धोक्यात आल्याचे पाहून आईने ते काम सोडले पण या माणसाने मला सोडले नाही माझी आई आजारी पडू लागली आणि एके दिवशी ती तिच्या आजारपणात देवाला प्रिय झाली आता या जगात मी एकटीच राहिले होते जेव्हा या माणसाला समजले की मी एकटी राहते तेव्हा एका रात्री तो माझ्या घरी आला आणि त्याने माझ्यावर जबरदस्ती केली आता जेव्हा जेव्हा त्याला वाटते तेव्हा तो माझ्या घरी येतो कारण त्याला माहीत होते की त्याला कोणीही अडवणार नाही तो, तो रात्रभर माझा छळ करायचा आणि वेळ होताच निघून जायचा त्याचा परिणाम असा झाला की मी त्याच्या मुलाची आई झाले मला बाळाचा गर्भपात करायचा होता पण डॉक्टरांनी मुलाचा गर्भपात करण्यास साप नकार दिला कारण मी लहान होते आणि माझ्या जीवाला धोका होता मग मी त्या मुलाला जन्म दिला त्यानंतरही तो माणूस मान्य झाला नाही आणि मला त्याच्या उदटपणाचे लक्ष बनवत राहिला आणि त्याचा परिणाम असा झाला की मी दुसऱ्या मुलाची आई झाले त्याच्या लग्नाला दहा वर्षे झाली असून त्याची पत्नी वांज आहे आता त्याची पत्नी कधीही आई होऊ शकत नाही असे स्पष्ट उत्तर डॉक्टरांनी दिले आहे आता त्याला माझी मुले माझ्याकडून हिसकावून घ्यायची आहेत माझे माझ्या मुलांवर खूप प्रेम आहे मी त्यांना जन्म दिला आहे मला ही मुले त्या माणसाला द्यायची नाहीत मी त्याला असेही सांगितले होते की जर तुला मला तुझ्याकडे ठेवायचे असेल तर माझ्याशी आदराने वाघ माझ्याशी लग्न कर पण तो माझा आदर करायला तयार नाही आणि मला त्याची मोल करेन म्हणून जगायचे नाही मी म्हणाले तुला त्याच्यासोबत राहायचे नसेल तर राहू नकोस मी तुला पूर्ण मदत करेन ती म्हणू लागली तुला माहीत नाही का हा माणूस खूप खतरनाक आहे तुम्ही मला कुठेही ठेवाल कोणत्याही संदर्भात तो तिथे पोचेल मी आधीच लपून बसले होते पण तो माझ्या मागे लागला होता मी म्हणालो काळजी करू नकोस माझ्यावर विश्वास ठेव आस्ताला माझ्याकडे ठेवण्यासाठी जागा नव्हती मी तिला माझ्या घरी नेले असते तर पकडलो गेलो असतो कारण त्याने आधी माझ्या घराची झडती घेतली असती मी आस्ताला त्याच तुरुंगात डांबले कारण मी आस्ताला वाचून तिला तुरुंगात टाकेन याची तो कल्पनाही करू शकत नाही हाच तो विचार करत असावा एकतर मी तिला माझ्या घरी घेऊन जाईन किंवा इतरत्र तो बराच वेळ तिचा शोध घेत होता आणि आस्था आपल्या मुलांसह तुरुंगात राहत होती पण ती तिथे कायमची राहू शकत नव्हती तिच्या मला काही निर्णय घ्यायचा होता हे मी माझ्या मित्राला सांगितल्यावर त्यालाही आश्चर्य वाटले तिला तेथून बाहेर काढावे लागेल असे सांगितले मी म्हटलं कुठे घेऊन जाऊ माझ्या घरी घेऊन जाऊ तेव्हा माझा मित्र म्हणाला यार तू जे ठरवलं होतं तितक झालंय पण निर्णय अजून बाकी आहे हे सर्व माझ्यासाठी खूप कठीण झाले होते मी म्हणालो की जर माणसाची इच्छा असेल तर त्याच्यासाठी काहीही कठीण नाही माझ्या मित्राने माझ्याकडे विचित्र नजरेने पाहिले आणि सांगितले की तू अजूनही तिच्या आणि तिच्या दोन मुलांसोबत राहू शकतोस मी म्हणालो हो ती एक असहाय्य मुलगी आहे तिच्यावर अत्याचार झाले आहेत आणि आमचे काम समाजातून वाईट नैसे करणे आहेत पण अत्याचारित आणि निराधारांना आधार देणे हे आहे जेव्हा मी आस्थाशी लग्नाबद्दल बोललो तेव्हा ती गरीब मुलगी रडत माझ्या पाया पडली ती म्हणाली तुझे आयुष्य वाया घालवू नकोस मी तुझ्या लायक नाही पण मी तिच्याशी लग्न केले आता ती माझ्या घरी आहे आणि ती दोन्ही मुलंही माझ्या घरी शिकत आहेत आता तो माणूसही काही करू शकत नाही कारण आस्था माझी पत्नी झाली आहे जर त्याने जास्त भांडण केले तर तो आपोआप कायद्याच्या रडारवर येईल तुम्हीच सांगा मी बरोबर केलं किचू कारण याशिवाय मला काहीच समजत नव्हते एका चांगल्या कामाची माझ्या मनात एक तळमळ होती आणि कदाचित प्रेम देखील जे मला समजू शकत नव्हते आणि या दोन आवडींनी मिळून हा निर्णय घेतला मित्रांनो मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो नोटिफिकेशन बटन दाबा जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट सर्वात आधी मिळतील तुमचा मौल्यवान वेळ कथा ऐकण्यासाठी दिल्याबद्दल धन्यवाद पुन्हा भेटू अशाच एका नवीन कथेसोबत